माझ्याशी बघून बोला, संवाद कसा सांगा, काय झालंय आज?
तर आज विषय असा आहे, आज आम्ही मंडपवाल्याला बोलवलं, ओके. ते आम्ही त्यांना म्हटलं की आम्ही त्यांच्याशी वादच घातला नाही, कारण काल ज्या अर्थी त्या म्हणता, तर आम्ही फक्त यांना म्युन्सिपल कॉर्पोरेशनला बोलवलं, ते त्यांच्याकडनं ऐकायला रेडी नाही. आणि भाषा अशी, तुम्ही आमच्या खाली, मराठी माणसांना खाली खाली करून त्यांनी भाषा, महिलांना त्यांनी अश्लील शब्दांचा वापर केलेला आहे.
आणि मराठी माणसं काय करू शकत नाही.
मराठी माणसं चोर, मराठी माणसं चोर आहे बोलते, तुम्ही पाकिट मार आहात बोलते. हे शब्द माझ्या महिलांना उद्गारलेले आहे. हे माझ्या महिलांना विचारा कशा कशा प्रकारचे हिणवून की आम्ही आमच्या महिला चोर आहेत. पूर्ण व्हिडिओ A to Z आम्ही बनवलेला.
हा फोटो मार. ते उलटे.
आणि हे पार्किंग कुठे पण करतात, ते तर तुम्ही RTO साठी करू शकता. गाडी कुठे पण उभा करतात. आणि तुम्ही काही कारवाई करत नाही. हे मुंबईमध्ये असं साहेब, हे लोक रोडवर येऊन बसतात. मी एकदा मरता मरता वाचलो. रोडवर येऊन बसतात. आम्ही एकदा गाडीमध्ये मरता मरता वाचलो. काही होत नाही, काही करत नाही. तुम्ही येतात, बघतात, निघून जातात. तुम्ही म्हणणार मी सिनियर सिटीजन आहे, आता 2 महिना राहिला, 15 दिवस राहिला, काही नाही, काही नाही, काही होणारच नाही.
स्मिता बडवणे, स्मिता बडवणे. मी कल्याणला राहते. मी ते स्टॉलसाठी आलेली, तर ते लोकांनी सर्व परमिशन घेऊन आम्ही कालपासून फक्त फेऱ्या मारतो इथे येऊन. आज सकाळी 10 वाजल्यापासून आम्ही इथे आलोय. इथे 3-4 वेळा म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल सर्वांनी व्यवस्थित येऊन विचारून सांगितलं त्यांना, तुम्ही जा, त्यांना द्या, 4-5 दिवस करून द्या त्यांना. तर ते बोलतात नाही, मराठी लोक दाबून राहायचं होते आमच्या इथे, ते पाकिट चोर आहेत, चोर लोक आहेत बोलतील. मराठी लोक चोर आहे बोलते. आणि आता ऍक्शन करायला घेतली तर त्यांनी अंगावर पेट्रोल आणि डिझेल टाकून घेतलं.
सर्वप्रथम माझं नाव रेखा रेडकर, श्रीवल्ली फाउंडेशनची मी अध्यक्ष आहे. आमची जी संघटना आहे ती महिलांना रोजगार उपलब्ध करून देणं, सक्षमीकरण करणं, कायद्याचा अनुभव करून देणं, त्यांना नॉलेज देणं, हे सगळं काम करत असते. तर विषय असा आहे की आम्हाला इथे मंडप लावायचा आहे. तर गुप्त रोडला जसं तुम्ही बघू शकता, आता दिवाळीचा सण आहे, जागोजागी मंडप लावण्यात आलेला आहे. तसं आम्हाला इथे मंडप लावायचे की जेणेकरून माझ्या महिला ज्या आहेत, ज्या आमच्या श्रीवल्ली फाउंडेशनच्या, त्यांना रोजगार त्यांना दाखवायचा आहे, त्यांना त्यातलं काही हुनर दाखवायचं, त्यामुळे ते लोक मंडप लावायची त्यांनी मागणी केली. तर म्हटलं ठीक आहे, आपण लावूया. आता विषय असं झालाय की काल आम्ही जेव्हा मंडप इथे फक्त बघण्यासाठी आलो, इकडे एक फुलवाली आहे या भागामध्ये गुप्ते रोडच्या, ती मला बोलते डायरेक्टली, जेव्हा सुरुवात केली, तुम्ही आम्हाला कसं काय काढू शकता, हे करू, एकदम तन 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 जोर जोरात मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करत बोलायला लागली. बोलते की आम्ही इकडनं निघणार नाही, आम्ही इथे 50 वर्ष झाल्यापासून राहतोय, आम्ही हप्ता देतो, तुम्ही आम्हाला कसं काय काढू शकता. ही अशा प्रकारे भाषा केली जाते इथे.
आणि बोलता, आम्ही बघतो तुम्ही कसं काय काढू शकता म्हणून. आज गेले 20 वर्ष आज मराठी माणसाला इथे बिझनेस करायला मिळत नाही. इथे अगर कुठे गाडी लावायचं, कुणाला गाडी लावता येत नाही. आणि आज हे लोक 20-20 वर्ष हे लोक जागा अडवून बसलेले आहेत. जागा ही परमनंट मिळते कशी? हे मिळायला नाही पाहिजे, हे बंद आहे. कारण माझ्या मराठी लोकांना इथे आज बिझनेस करायचं म्हटलं तर अशा लोकांशी आज भिडावं लागतंय. आज पोलिसांना ऐकायला मागे नाही, नगरपालिकेला ऐकायला मागे नाही. त्या लोकांना स्वतःचे पेट्रोल टाकून घेतलं. एवढ्या पद्धतीने ते लोक उतरलेले आहेत. हे वाढलं कशामुळे?
तर तुम्ही पालिकेची परमिशन घेतली होती का?
आम्ही याची परमिशन म्हणजे आम्ही पत्रव्यवहार केले, आमच्याकडे सगळं लेटर आहे. ओके, आम्हाला लावण्यासाठी पण त्यांनी सांगितले, मंजुरी दिली. 1200 रुपये पावती फाडलेली आहे आम्ही याची. ओके, आणि त्याच्यावरती आम्ही आले, ते अतिक्रमणवाले सगळे आलेले आहेत, पोलीस आलेले, सहा सहा सात सात पोलीस इथे आलेले आहेत. परंतु त्या महिला ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये. इकडे फक्त ओव्हर ऍक्टिंग करतात आणि नाटक करत बसलेले आहेत.
मिळत नाही असं त्यांचं म्हणणं आहे, काय सांगाल?
स्टॉलवाल्यांना परमिशन दिलेले आहे. त्यांच्या त्या पॉईंटवर जागा अलॉट केलेली आहे. तिथे त्यांना आधी मी बघितलं, आम्हाला इथं परमिशन भेटले. मी तिथे फेरीवाल्यांना हटवायला गेलो तर ते फेरीवाले रागाने त्यांच्या अंगावर रॉकेल ओतून घ्यायचा प्रयत्न केला त्यांनी. त्याच्यानंतर मी त्यांच्याकडनं परमिशन बघितली की परमिशन तुम्हाला नक्की कुठे आहे? परमिशन मी बघितली, तिथं परमिशन आहे, तिथं मी त्यांना जागा द्यायला तयार आहे. तिथं मी ऍडजस्टमेंट केलं फेरीवाल्यांना, बाकी काही प्रॉब्लेम नाही. पण त्यांना ते जागा तिथे
पण एवढा मोठा कालपासून गोंधळ चालू आहे, मात्र कुठली कारवाई होताना दिसत नाहीये.
नाही, कारवाई होते ना. आमच्याकडे आज आलंय. आम्ही आज शास्त्रीनगर हॉस्पिटलला आमच्या टपऱ्या तोडत होते कंपाऊंडच्या, तिथं आमचं ते 3 वाजले आम्हाला तिथे. त्याच्यानंतर इथं आम्ही आलो, इथं त्यांना सांगितलं आता आम्ही कारवाई करत होतो, पण त्यांची जागा तिथं अलाउड आहे, तिथं आम्ही द्यायला तयार आहे त्यांना जागा.
आपलं नाव आणि पद सांगा.
मी विजय भोईर, इथं अतिक्रमण विभागाचा पथक प्रमुख आहे.